आता आपण आलेलो आहोत. तुम्हाला दाखवते मी कुठं आलोत आपण.
आपण निघालो संभाजी महाराजांच्या समाधीकडे. हा रस्ता आहे आणि हे छानपैकी कमान आहे, बघा तुम्ही पाहू शकता. आणि खरंच इथे पण तमाम भीमसैनिक दर्शन घेण्यासाठी आले आहेत. संभाजी महाराजांच्या समाधीला दर्शनासाठी पण सगळे इकडे आले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे पण भरपूर गर्दी आहे. हा आतमध्ये जाण्यासाठी गेट आहे आपल्याला आणि समोरच दिसत आहे ती संभाजी महाराजांची समाधी.
हा.
तुम्ही पाहताय समोरच आहे संभाजी महाराजांची समाधी. तिथे दर्शनासाठी भरपूर जण आले आहेत. भीमा कोरेगावचं सलामी दिल्यानंतर सगळे इकडे आले आणि इथे त्यांना नमन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी संभाजी महाराजांना. तर सगळे भीमसैनिक सगळेच आले होते इथे, तुम्ही पाहू शकता. ज्योतीन ते पण आलेत आणि सगळे व्हिडिओ काढतायत, फोटो काढतायत. खूप छान वाटतं. आणि इथे पण खरंच एक इतिहास पाहायला भेटतो आपल्याला. खूप जुना इतिहास असतो तो आणि तो खरंच स्मरणार्थ आहे. सगळे चाललेत दर्शनासाठी आतमध्ये. तर ही आहे त्यांची समाधी. इथे सगळे दर्शन घेण्यासाठी जात आहेत. खूप छान वाटतं आणि खरंच अस्मरणीय आहे हे. आणि हे पाहू शकता तुम्ही, सगळे दर्शन घेत आहेत आणि पुढे जात आहेत.
या इकडून इकडून दर्शन घ्या, पलीकडून जावा, थांबू नका एका मागे.
पाहू शकता तुम्ही संभाजी महाराजांची समाधी आणि सगळे भीमसैनिक तिथे दर्शन घेऊन पुढे जात आहेत. आणि बंदोबस्त पण खूप छान होता, सगळ्यांना व्यवस्थित आणि छान प्रकारे हँडल करत होते सगळे आपले पोलीस बांधव. खूप छान वाटतं हा असा नजारा असं हे पाहून आणि मन एकदम तृप्त होतं. आणि इथे त्यांची समाधीचा बोर्ड लावलेला आहे, पण तो आपल्याला काही दाखवता आला नाही, पण ठीक आहे, काय हरकत नाही. तर तुम्ही पुढे पाहू शकता त्यांची जी समाधीकडे सगळेच. आणि आता ज्योतीन ते एका ठिकाणी शांत बसलेत, जरा प्रज्ञा पण घेऊन बसले <laughs> मुलीला, आमच्या नातीला, आणि तिला पण दाखवते बघा.
तर ती पण एकदम शांत पद्धतीने सावलीखाली बसलेली आहे त्या बघा. आणि खरंच ऊन पण भरपूर होतं त्याच्यामध्ये, पण फिरण्याच्या नादात पूर्ण इतिहास जाणून घेण्याच्या नादामध्ये आम्हाला ते ऊन काही जाणवलं नाही आहे. पण खूप छान वाटलं भीमा कोरेगाव संभाजी महाराजाचं दर्शन करण्यासाठी. आणखी पुढे पण आहे भरपूर काही पाहण्यासारखं, तर नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला आम्ही दाखवू. आणि सगळं एकदम व्यवस्थित सुरळीत आणि खूप छानपैकी व्ही आय पी कोणतरी येत आहे त्यामुळे बंदोबस्त पण जास्त होता. पी एस आय होते ते, तर ते पण बंदोबस्त चांगला होता. आणि तुम्ही पाहू शकता सगळं पोलीस प्रशासन पण चांगल्या प्रकारे सपोर्ट केला सगळ्यांनी. खूप छानपैकी हे पी एस आय उतरलेत पहा, तुम्ही पाहू शकता. आणि ते सुद्धा पाहणी करण्यासाठी सगळीकडे आले आहेत, ते पण पाहणी करतायत आणि सगळ्यांना व्यवस्थित हँडल करण्याचा काहीतरी उपदेश सुद्धा सांगत होते ते. असं असलं तर पोलीस प्रशासन आणि सगळे खूप छानपैकी हेल्पफुल, म्हणजे सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने सगळं हे केलं. हे काय ज्योती पण व्हिडिओ काढते ते <laughs> छान वाटतं बघा. सगळं पोलीस प्रशासन पण खूप छानपैकी सगळ्यांना हँडल करत होतं. आपण निघालो आहोत गोविंद महार यांच्या समाधीकडे. त्यांचा पण खूप मोठा वाटा आहे. संभाजी महाराज ज्यावेळेस त्यांचे तुकडे करून टाकले होते त्यावेळेस ह्याच गोविंद महारांनी ते तुकडे घेऊन शिवून त्यांना अग्निदाग दिला होता. आणि त्यांचे पण खूप मोठी योगदान आहे त्याच्यामध्ये. खरंच खूप भीमसैनिक तिथे दर्शनासाठी तिथे पण येतातच, कारण ते गोष्ट पण मोठी आहे. त्यांचं पण खूप मोठं योगदान आहे याच्यामध्ये. आणि खरंच त्यांचं दर्शन घेण्यासाठी तमाम भीमसैनिक सुद्धा इथे येतात आणि तिथे दर्शन घेतात गोविंद महाराजांचं. खरंच ज्योती पण तिथे नमन करण्यासाठी, दर्शन करण्यासाठी ती पण गेली होती तिथे. खूप छान वाटलं आणि खरंच त्यांचे पण खूप योगदान मोठं आहे ह्याच्यामध्ये. त्यांनी आपली जीवाची पर्वा न करता त्यांनी ते सर्व कार्य केले आणि कौतुकास्पद गोष्ट आहे ती पण. हे ज्योती पण दर्शन करते, पाया पडते, दर्शन घेऊन आता ते सुद्धा निघणार आहेत पुढच्या वाटचालीसाठी. तर नक्की कमेंट करा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आणि
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि बघूया पुढे भरपूर काही आहे पाहण्यासाठी, तर पुढच्या भागामध्ये तर नक्की दाखवणार आहे. अभिषेक पण <laughs> मुलीला घेऊन खांद्यावरती रस्त्याने निघालेला आहे.
बिचारा हिरवळ मुलीला घेऊन खांद्यावरती चालत होता, पण मी पण घेऊ शकत नाही, माझं कंबर दुखतंय, त्याच्यामुळे मी पण जास्त म्हणजे घेतलंच नाहीये. प्रज्ञानी पण नाही घेतलं, अभिषेकने एकट्यानेच मुलीला घेऊन फिरत होता. मला तर लय कसतरी वाटत होतं, पण काही इलाज नव्हता. माझी पण कंबर दुखती, त्याच्यामुळे मी पण घेऊ शकत नव्हते.
हे सगळे निघालेत पार्किंग लॉटमध्ये, तर नक्की तुम्हाला आपण दाखवतो पार्किंगमध्ये आपल्या भीम सैनिकांच्या गाड्या आणि झेंडे किती दिसत होते, म्हणजे डोळ्याचं पारणं फेडल्यासारखं होतं. आणि खरंच सगळ्यांना सल्यूट आहे भीम सैनिकांना की ते त्या दिवशी तिथे मानवंदना करण्यासाठी गेले होते. खूप छान वाटलं ते गोष्ट तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा सगळे इतकी गर्दी की विचारायची सोय नाही. तिकडनं जाणारे तितकेच आणि येणारे सुद्धा तितकेच होते. आणि खरंच खूप छान वाटतो असा परिसर आणि गजबजलेला परिसर, पूर्ण निळा भडक आणि सगळ्यांना जय भीम कडाक. हे पाहू शकता बघा पार्किंगमध्ये किती निळे झेंडे आणि गाड्या. तर बघा आणि नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि पुढच्या भागासाठी.